वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इगतपुरी तहसील कार्यालयातील घोटी या ठिकाणी संजय नगर भागातील स्थानिक 36 कुटुंबियांचे लवकरात लवकर पुनर्वसन होण्यासाठी रहिवाशांनी इगतपुरी तहसीलदार अभिजित बारवकर यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करून आपल्याला योग्य तो न्याय मिळवून पक्की स्वरूपाची घरं मिळावी यासाठी निवेदन दिलंय. निवेदन देतेवेळी स्थानिक पदाधिकारी आणि रहिवाशी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
आणि आमची मागणी हीच आहे की गेल्या 40 वर्षापासून घोटीच्या संजयनगरमध्ये हे 35 कुटुंब राहतात, तर त्या कुटुंबांना शासनाने जो प्राधिकरणाचा रस्ता चाललेला आहे शासना पुनर्वसन म्हणून त्यांना कुठंतरी घोटीच्या गावठाणामध्ये जागा द्यावी एवढीच आमची शासनाकडे विनंती आहे.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.